नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. National Career Service, Ministry of Labour Labour Employment यांच्याकडची जी रिक्रुटमेंट नोटीस आहे, जाहिरातीची जी जाहिरात आहे, नोकरीची जाहिरात आहे, याच्याबद्दलची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. इथे पाहू शकता, अधिकृतची वेबसाईट आहे N C S National Career Service यांच्याकडून जी कंपनी नेम आहे Security and Intelligence India Services Limited यांच्याकडची जी आहे सिक्युरिटी गार्ड या पदासाठीची जी जाहिरात देण्यात आलेली आहे, यानुसार अदर से सर्व्हिस ॲक्टिव्हिटीजमध्ये फ्रेशर फ्रेशरसाठीची जागा आहेत. याच्यामध्ये पाहू शकता, S I S India Limited दोन हजार पाचशे vacancies for security guard. Fresher and expenditure candidate, experience candidate can both apply. Qualification पाहिजे कमीत कमी दहावी पास असणे आवश्यक आहे टू ग्रॅज्युएट, म्हणजे दहावी ते पास ते ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये वयाची पात्रतासुद्धा देण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता, एकवीस ते छत्तीस वर्षादरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे आणि जो इंटरव्ह्यू आहे तो ऑनलाईन असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे जो लिंक ऑप्शन दिलेला आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय नाववर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, अप्लाय नाववर क्लिक करण्यासाठी जे ऑनलाईन प्रोसेस आहे याच्यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर इथे जे एम्प्लॉयमेंट से सेटिंग्स जी देणे देण्यात आलेली आहे ती तुम्हाला चेक करायची. इथे जॉब टायटल देण्यात आलेलं आहे, सिक्युरिटी गार्ड सिलेक्शन करायचं आहे. एकूण पाहू शकता इथे दोन हजार पाचशे जागा आहेत. त्याचबरोबर रिक्वायर्ड क्वालिफिकेशन देण्यात आलेले दहावी पास. ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे याच्यामध्ये, ऑल इंडियासाठी हा जॉब आहे. त्याचबरोबर फुल टाईम असणार आहे जॉब. की स्किल्स सिक्युरिटी आणि एस आय एसमध्ये आहे. त्याचबरोबर ex serviceman preferred no. त्याच्यामध्ये एकूण जागा आहेत पंचवीसशे. याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिले देण्यात आलेला आहे भरती पर्सनचा, रिक्रुटमेंट पर्सनचा. त्याच्याबरोबरच नाव देण्यात आलेलं आहे आणि मेल I डीसुद्धा अवेलेबल आहे. अप्लाय नाववर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या पंचवीसशे जागांसाठी सिक्युरिटी गार्डच्या ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. नॅशनल करिअर सर्व्हिस या अधिकृत वेबसाईट, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया वेबसाईटकडून ही भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. फ्रेशरसाठी सिक्युरिटी गार्डसाठी एकूण पंचवीसशे जागांची भरती आहे. अशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अप्लाय नाववर क्लिक करायचं आहे. पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड आहे. त्याच्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन अपलो तुम्हाला एंटर करायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरतीसाठी आहे याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नॅशनल करिअर सर्व्हिस या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या आमच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.